सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्याचा 66वा स्थापना दिन आज साजरा होत आहे. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नाशिकमध्ये ध्वजारोहणाचा सोहळा संपन्न झाला आहे. सध्या नाशिक जिल्ह्यात अद्यापपर्यंत अधिकृत पालकमंत्री नसल्यानं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते आज महाराष्ट्र दिनी झेंडावंदन करण्यात आलेले आहे. नाशिकच्या पोलीस संचलन मैदानावर ध्वजारोहणाचा सोहळा संपन्न झालेला असून ध्वजारोहण कार्यक्रमानंतर पोलीस संचलनाच्या माध्यमातून मानवंदना देण्यात आली आहे. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या काही मान्यवरांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पहलगाममध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे.
आधी ध्वजारोहण, त्यानंतर राज्यगीत वाजवण्यात येईल.
राष्ट्रीय ध्वज को सलामी शस्त्र.
आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी माननीय मंत्री महोदय लगेचच परेड निरीक्षणासाठी आपल्या समोरून प्रस्थान करत आहेत. आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं अशी मी आपल्याला विनंती करते. ऋषिकेश नंतर सिद्धी मिलिंद भाई, सिद्धी भांडारकर, त्याच्यानंतर दीपक दिले जाणारे पुरस्कार 2023-24. साईराज
संजय.
जिल्हा क्रीडा पुरस्कार प्राप्त विद्यार्थी. पडतील अपुरे अशी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं हे नाव घेतल्याशिवाय कार्यक्रम संपन्न होत नाही. त्याचं राज्य निर्माण केलं. अवघ्या जगाची प्रेरणा आणि स्फूर्तीचा स्रोत असणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे संस्था निमित्ताने त्रिवार मुजरा. पहिलं प्लॅटून मंचाकडनं प्रस्थान करत आहे. मान्यवर अतिथींना सलामी देऊन या प्लाटूनचे से अच्छा. बँड पथकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमची श्वान नीता आता येते आहे.
अमुचे श्वान अमुची शान, महाराष्ट्र पोलीस दलातील जाबाज श्वान, शेकडो लोकांना.
दरम्यान यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी माध्यमांशी विविध प्रश्नांवर बोलताना माहिती दिलेली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असून अतिशय अभिमानाची ही बाब असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलेलं आहे. तसेच नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा पार पडणार आहे. स्वतः मुख्यमंत्री नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये या कामाचा आढावा घेत आहेत. सर्व विभागांना मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी 100 दिवसाचा कामाचा आलेख दिलेला आहे. त्या दृष्टीनं कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. तसंच जिल्ह्यात काही ठिकाणी पाणी टंचाई असल्यानं पाण्याचा काटकसरीनं वापर करावा अशी विनंती देखील यावेळी गिरीश महाजनांनी केली आहे.
भाऊ, आज
सर्वप्रथम आज 1 मे महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिनाची आणि तसंच आज कामगार दिन. या कामगार दिनाच्या निमित्ताने सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. नाही, नाशिक जिल्ह्यात नाही तर राज्यामध्ये परवाच कॅबिनेट मीटिंगमध्ये त्या संदर्भामध्ये सगळा आढावा घेण्यात आला आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये, गेल्या 2 वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी पाणी साठा बरा आहे. म्हणजे गेल्या 2 वर्षापेक्षा कमी नाही आहे, बरा आहे. नाशिक शहरामध्ये सुद्धा सध्या धरणाची परिस्थिती जेमतेम आहे, पण मला नाही वाटत एवढी काही टंचाई येईल. काही अंतर्गत डिस्ट्रीब्युशनमध्ये काही डिस्टर्ब झाला असेल तर त्यामुळे कुठे कमी जास्त झालं असेल, पण मला वाटतं आम्ही अतिशय काटकसरीने पाण्याचा वापर करून पाणी जूनपर्यंत आपण त्या ठिकाणी पुरवू.
भाऊ, जवळपास 6 ते 7 वर्ष उलटून गेले, अद्यापही या मेट्रोचं पुढे काय झालं याबाबतची क्लॅरिटी नाहीये. नाशिक महानगरपालिकेकडनं देखील याबाबतचे सर्वे होत आहे, सोपस्कार पार पाडलं जात आहे, प्रत्यक्षात कुठली अंमलबजावणी नाहीये.
खरं गोष्ट होऊन 4-5 वर्ष झाले ते खरं असलं तरी पण मला असं वाटतं की या संदर्भामध्ये ज्या टेक्निकल बाजू आहेत त्या पूर्ण केल्या जात आहेत, ते सर्वे होत आहेत, झालेले आहेत. मला वाटतं लवकरच या कामाला सुरुवात होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी गेल्या वेळी या ठिकाणी कुंभमेळ्याचा आढावा घेण्यासाठी आलेले होते नाशिकला त्र्यंबकेश्वरला, त्यावेळेला त्यांनी या बाबतीमध्ये मला वाटतं विधान केलेलं आहे आणि खाली अधिकाऱ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत. पण निश्चित नाशिक शहरामध्ये आम्हाला मेट्रो सुरू करायची आहे, लवकरच त्या कामाला सुरुवात होईल.
उज्जैनला आपल्यानंतर कुंभमेळा
भाऊ, आपण मुख्यमंत्री होत नाहीये, साधू महंतांमध्ये देखील नाराजी आहे यावर.
कुठे नाही या संदर्भामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत आम्ही. कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये कामांना आता सुरुवात झालेली आहे. आताच परवा 2200 कोटी रुपयाचे टेंडर त्या ठिकाणी मला वाटतं आज 2-3 दिवसामध्ये फायनल होतील, कामांना सुरुवात होईल. घाट आहे आमचा, त्या ठिकाणी त्याला सुरुवात करायची, त्याचे टेंडर निघालेले आहेत. मला वाटतं सगळ्याचं काम प्रोसेसमध्ये आहे. अजून आपल्याकडे पर्याप्त वेळ आहे, 1.5-1.75 वर्ष आहेत. मला वाटतं ही सगळी कामं आम्ही वेळेमध्ये पूर्ण करू. कुठेही अपूर्ण राहिलेलं काम आहे, कुठे अडचण होते, कुठे काही कोणाच्या तक्रारी असं होणार नाही. मग ते साधुग्रामचं काम असेल, कुठे रस्त्यांची कामं असतील, कुठे घाट आहेत आपले त्याची कामं असतील, ही सगळी कामं रिंग रोडच्या कामाला सुद्धा आता गती देण्यात आलेली आहे, त्याचे टेंडर लवकरच निघत आहे. मला असं वाटतं की सगळ्याच कामांना आता आम्ही गती दिलेली आहे. वेळेमध्ये आपण ते निश्चित कुंभमेळ्याच्या पूर्वी ते पूर्ण करू.
संजय परमार, nashik news, Nashik.